चंद्रकला लक्ष्मण शेलार, सावरगाव. ग बाई तुला नाही आई बाप, तुळशी ग बाई तुला नाही आई बाप. आकाशाचं पाणी धर्तरीत तुझं रोप, आकाशाचं पाणी धर्तरीचं तुझं रोप. तुळशी ग बाई तुला नाही आई बाप, तुळशी ग बाई तुला नाही आई बाप. धर्तरीत आकाशाचं पाणी धर्तरीत तुझं रोप, आकाशाचं पाणी धर्तरीचं तुझं रोप. तुळस ग बाई तू ग झाली हिरवीगार, तुळशी ग बाई तू ग झाली हिरवीगार. देव विठ्ठलाने तुझं बनविली शाल, देव विठ्ठलाने तुझी बनवली शाल. तुळशी ग बाई तुला नाही आई बाप, तुळशी ग बाई तुला नाही आई बाप. आकाशाचं पाणी धर्तरीत तुझं रोप, आकाशाचं पाणी धर्तरीत तुझं रोप. जिला नाही लेक तिनं लावावी तुळस, तिला नाही लेक तिनं लावावे तुळस. अंगणात बाई गोविंद जावाई, अंगणात बाई तिचे गोविंद जावाई. तुळशी ग बाई तुला नाही आई बाप, तुळशी ग बाई तुला नाही आई बाप. आकाशाचं पाणी धर्तरीत तुझं रोप, आकाशाचं पाणी धर्तरीत रोप. तुळशी ग बाई तुझा पाला वाळून झाला कोळ, तुळशी ग बाई तुझा पाला झाला कोळ. देव विठ्ठलाने कातून केली माळ, देव विठ्ठलाने कातून केली माळ. तुळशी ग बाई तुला नाही आई बाप, तुळशी ग बाई तुला नाही आई बाप. आकाशाचं पाणी धर्तरीत तुझं रोप, आकाशाचं पाणी धर्तरीत तुझं रोप. तुळशी ग बाई नको हिंडू राणी वनी, तुळशी ग बाई नको हिंडू राणी वनी. ये ग माझ्या संग जागा देते वृंदावनी, चाल ग माझ्या संग जागा देते वृंदावनी. तुळशी ग बाई तुला नाही आई बाप, तुळशी ग बाई तुला नाही आई बाप. आकाशाचं पाणी धर्तरीत तुझं रोप, आकाशाचं पाणी धर्तरीत तुझं रोप. तुळशी ग बाई नको हिंडू ग वाटा, तुळशी ग बाई नको हिंडू रानुमाळ, चाल माझ्या संगे जागा देते रानवनी, चाल माझ्या संग जागा देते इंद्रावणी. तुळशी ग बाई तुला नाही आई बाप, तुळशी ग बाई तुला नाही आई बाप. आकाशाचं पाणी धरतरीत तुझं रोप, आकाशाचं पाणी धरतरीत तुझं रोप. तुळशी ग बाई तुझं आळ झालं खोल, तुळशी ग बाई तुझं आळ झालं खोल. तुझ्या खाली विश्रांती विठ्ठल पांडुरंग, तुझ्या खाली विश्रांती विठ्ठल पांडुरंग.